नाद करायचा तर फक्त बैलगाडा शर्यतीचा. युवकांच्या गळ्यातील ताईत ॲडव्होकेट नीरज नांगरे पाटील यांच्या वाढदिवसाचं निमित्त आणि तुफानी अशी शर्यत.
सुटला. या मैदानाचा गट क्रमांक 18 सुटला ना. 18 मध्ये सुंदर अशी लढत, दोन गाड्यामध्ये आटी आणि तटीची लढत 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 झाली. शेवटच्या क्षणाला निकाल कोणी घेतला? निकाली पंच निकाल सांगा. अहो डीजेवाले, अहो डीजेवाले थांबा की राव थोडस. अहो पापा बाई, त्या डीजेवाल्याला सांगा की राव थोडस. 18चा निकाल आणि निकाल तास क्रमांक 6 मध्ये धावलेली गाडी.
अथर्व शेठ मगरे, छत्रपती संभाजीनगर व हॉटेल न्यूज सातबारा सलाबतपूर यांचा घरचा साथ दरबार शेठ आणि छोटा दरबार. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीला पात्र केली. त्याबद्दल गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाडी विजेता, गाडी ड्रायव्हरचं नाव सांगून जा. 18 मधली गाडी.
धनुभाऊ काळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही नीरज नांगरे मित्रमंडळाच्या वतीनं मनपूर्वक.